24 ऑक्टोबर रोजी नगर शहरात निघणाऱ्या बहुजन मोर्चाच्या एकूण नियोजनाबाबत माहिती होण्यासाठी गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अनिल कवडे यांच्यासोबत एका नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. 24 ऑक्टोबरला वाडिया पार्क ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे निघणारा बहुजन क्रांती मोर्चाची तयारी सध्या जोरात सुरू आहे. या पार्श्वभूमीवर दलित, ओबीसी, मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं एकत्र येण्याची शक्यता असल्यानं गुरुवारी पोलीस प्रशासन आणि क्रांती मोर्चाच्या आयोजकांमध्ये एका नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मोर्चाचा मार्ग, संभाव्य मोर्चेकरांची संख्या आणि त्या दृष्टीनं आयोजकांनी केलेलं नियोजन आदी गोष्टींची माहिती यावेळी जिल्हाधिकारी अनिल कवडे यांना देण्यात आली. तसंच नाशिक इथं अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या घटनेनंतर दलित वस्त्यात होत असलेल्या दहशतवादीच्या पार्श्वभूमीवर बहुजन क्रांती मोर्चा निघत असल्यानं जिल्हा प्रशासनानं त्यात लक्ष घालावं अशी मागणी यावेळी सुरेश बनसोडे आणि आप्पासाहेब गायकवाड यांनी केली.
आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना जे निवेदन देण्यासाठी आलो होतो की आम्हाला जो मोर्चा काढायचा आहे त्याच्या परमिशनसाठी हा मोर्चा वाडिया पार्क ते कलेक्टर ऑफिस या ठिकाणी निघणार आहे. आणि आता जे नाशिकमध्ये घटना घडतात, जे जातीय दंगलीचे स्वरूप ज्याला वाढलं, नेमकं आता हे षडयंत्र काय ते कळत नाही. आता जेव्हा कोपर्डीची घटना घडली त्यानंतरच सगळ्या दलितांकडून जे दलित पुरुष आहेत ते 50च्या वर वय आहे त्यांच्याकडूनच जे मराठा समाजातले लहान मुलींवर असा अत्याचार, याचं नेमकं षडयंत्र काय ते आपल्याला पाहावं लागेल. तर काल राशीन येथे एक घटना घडली, येथे आम्ही सर्वजण जाणार आहोत. आमची जी कोर कमिटी आहे सर्व वाघचौरे साहेब, गायकवाड, किरण दाभाडे असतील, सुमेध गायकवाड, संजू कांबळे, सर्वजण आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या घटनेची चौकशी करणार आहोत आणि त्या माध्यमातून जनजागृती करणार आहोत.
24च्या मोर्चामध्ये आपले मुद्दे काय काय आहेत?
आता मुद्दे त्याच्यात 15-16 मुद्दे आहेत. ॲट्रॉसिटीचा कायदा कडक करावा, कोपर्डी घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, सच्चर कमिशन आयुक्त जे लागू करावं, चर्चवर जे हल्ले होतात त्या संदर्भात आहे, त्यानंतर OBC आरक्षणासाठी असे बरेचसे विषय आहेत 15-16.
त्याच्यामध्ये साधारणतः किती लोक यायची अपेक्षा आहे आपल्याला?
ते असं आमचं नियोजन जवळजवळ 10-1 लाख लोकांचं आहे पूर्ण जिल्ह्यातून, तसं महाराष्ट्रातून पण लोक येणार आहे.
यामध्ये कोणकोणते समाज सहभागी होणार आहे?
यामध्ये सर्व समाज आहेत, दलित आहेत, मुस्लिम आहेत, OBC, Christian असे सर्व भटके विमुक्त आदिवासी सर्व समाज यामध्ये सामील आहेत.
वाडिया पार्कला सर्वजण एकत्र जमा होतील आणि त्यानंतर मोर्चाच्या माध्यमातून निवेदन दिलं जाईल कलेक्टर साहेबांना.
हा मूक मोर्चा आहे का मोर्चा कसा राहणार आहे?
हा मूक मोर्चा नाही आहे, तर हा मोर्चा या सगळ्या प्रश्नांच्या दृष्टिकोनातून लोकांमध्ये जागृती निर्माण व्हावी यासाठी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. वाडिया पार्कमध्ये या ज्या 40 संघटना आहेत त्या संघटनांच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून त्यांचं मनोगत व्यक्त केलं जाईल आणि जे पीडित लोक आहेत, ज्यांच्या अन्याय झालेला आहे ज्या कुटुंबांवरती, त्या कुटुंबांच्या माध्यमातून, त्यांच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं जाईल.
बहुजन क्रांती मोर्चाला जिल्हाभरातून मोठा प्रतिसाद मिळत असल्यानं लाखोंचा बहुजन समुदाय वाडिया पार्क येथे जमणार आहे. मोर्चेकऱ्यांसाठी पार्किंग व्यवस्था, पाणी सुविधा, LCD screen, sound system, व्यासपीठ आदींबाबत नियोजन करण्यात येत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी प्रसिद्ध गायक आनंद शिंदे, मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक रमेश कांबळे, अशोक गायकवाड, वैभव जाधव, विजय वाकचौरे, आप्पासाहेब गायकवाड, अनंत लोखंडे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी Shabbir Sayyad, NTV news, Ahmednagar.